Yuvraj Sambhaji Raje chatrapati यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांना पत्र लिहून मागणी केली आहे की रायगड किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटविण्यात यावा. संभाजीराजेंनी पत्रामध्ये लिहिले आहे की या वाघ्या कुत्र्याला कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही, त्यामुळे वाघ्या कुत्र्याचा पुतळा तेथे असणे अत्यंत दुर्दैवी आहे. तर आपण जाणून घेऊया या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याचा इतिहास आणि त्याच्या मागची कथा. वाघ्या कुत्र्याबद्दल एक दंतकथा सांगितली जाते, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणानंतर या वाघ्या कुत्र्याने महाराजांच्या चितेमध्ये उडी घेऊन स्वतःचे प्राणार्पण केले. मात्र या कथेला कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही किंवा कोणत्याही ऐतिहासिक साधनामध्ये याचा उल्लेख आलेला नाही. इतकेच नाही तर महाराजांचे जे काही चरित्र उपलब्ध आहेत शिवाजी महाराजांच्या समकालीन उत्तरकालीन कोणत्याही कागदपत्रांमध्ये शिवाजी महाराजांकडे कुत्रा असल्याचा उल्लेख मिळत नाही. या वाघ्या कुत्र्याचा सर्वात पहिला उल्लेख आपल्याला मिळतो तो म्हणजे 1905मध्ये ची. ग. गोगटे यांनी लिहिलेल्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकामध्ये. या पुस्तकात त्यांनी या कुत्र्याचा उल्लेख केला, मात्र त्याचे नाव दिले नाही. पुढे 1914मध्ये राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास नाटकामध्ये या काल्पनिक कुत्र्याला जागा दिली, त्याचे पात्र तयार केले आणि त्याला नाव दिले वाघ्या. 1927मध्ये रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे बांधकाम पूर्ण झाले. त्यापूर्वी किंवा तेव्हाही त्या परिसरामध्ये वाघ्या कुत्र्याचे समाधीचे किंवा त्याच्या पुतळ्याचे अवशेष नव्हते किंवा उल्लेखही नव्हता. मात्र या नाटकामुळे वाघ्या कुत्रा प्रसिद्ध झाला होता आणि त्याचाच आधार घेत समाधीचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पुढे जवळपास 10 एक वर्षांनी तेथे वाघ्या कुत्र्याचा पुतळा बसविण्यात आला. त्याचे समर्थन करणाऱ्या गटाकडून सांगितले जाते की वाघ्या कुत्रा हा भक्तीचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. मात्र इतिहासप्रेमी शिवप्रेमींची मागणी आहे की वाघ्या कुत्रा पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा नसताना त्याचा पुतळा महाराजांच्या समाधीजवळ असणे दुर्दैवी आहे, अत्यंत चुकीचे आहे. आणि त्यालाच अनुसरून युवराज Sambhaji Raje chatrapati यांनीच आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांना पत्र लिहून मागणी केली आहे की हा पुतळा तेथून काढण्यात यावा. या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याबद्दल तुम्हाला काय वाटते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.